धंगेकर मोहोळ वादात फडणवीसांचा हस्तक्षेप. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं मोहोळांना आश्वासन. धंगेकरांचं वागणं शिंदेच्या कानावर घालणार. फलटण पीडिता बीडची आणि आरोपी परळीचा, धनंजय मुंडे यांच्याकडून कठोर कारवाईची करण्यात आली मागणी. अंबादास दानवे यांचा गंभीर आरोप. फलटण बलात्कार प्रकरणाशी अभिजित निंबाळकर यांचा संबंध असल्याचा केला आरोप. ब्लिंकिट, ओला, उबेरमध्ये मोठ्या प्रमाणात बांगलादेशी घुसले. घुसखोरांना विविध सेवांमधून तात्काळ काढून टाका, किरीट सोमय्या यांची महायुतीकडे मागणी. बालभारतीच्या पाठ्यपुस्तकांच्या कागदाचा दर्जा खालावणार. निकृष्ट कागदामुळे विद्यार्थ्यांच्या डोळ्यांवर ताण पडणार. कन्नड तालुक्यात शेतकऱ्यांचा रास्ता रोको. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर आंदोलन. शेती पिकाला भाव मिळत नसल्यानं शेतकरी झाले आक्रमक. हमी भावापेक्षा कमी भावात माल विकू नका, राज्य सरकारचे शेतकऱ्यांना आवाहन. आठवीत प्रवेशासाठी मदरशाची विकृत मागणी. 13 वर्षाच्या मुलीचं मागितलं कौमार्य प्रमाणपत्र. विकृत मागणी करणाऱ्या उत्तर प्रदेशातील मुरादाबाद मदरशावर योगी सरकारद्वारे करण्यात आली कारवाई. आमचा पक्ष कसा चालवायचा हे राऊतांनी शिकू नये, भाजपच्या निरीक्षणवादावर बोलले बावनकुळे. जितेंद्र आव्हाडांच्या मुख्यमंत्री भेटीनं भुवया उंचावल्या. ठाण्यात शिंदे विरोधी आघाडीत आव्हाड सक्रिय. आव्हाड फडणवीस भेटीचं कारण मात्र गुलदस्त्यात. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.